E K Y C या ठिकाणी आधार प्रमाणीकरण केल्यानंतर बऱ्याचशा महिला या ठिकाणी अपात्र होणार आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कोणत्या लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे, त्या लाडक्या बहिणी अपात्र असतील. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, I T R भरतो, तो या ठिकाणी अपात्र आहे. आणि यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, अशा अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्य कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी अपात्र ठरतील. त्या महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असतील, तेही महिला या ठिकाणी अपात्र असतील. आणि ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, अशाही महिला या ठिकाणी अपात्र असतील.
अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकन बटनावर क्लिक करा. तर लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.